कोकणचा बुलंद आवाज, Kokan चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan चोवीस तास.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये सरासरी चौसष्ट टक्के मतदान झाले असल्याची माहिती समोर आली आहे. जास्तीत जास्त मतदान व्हावं म्हणून रत्नागिरी जिल्हा प्रशासनाने शेवटपर्यंत खूप प्रयत्न केले, परंतु तरीही मतदानाचा टक्का मात्र म्हणावा तसा मोठ्या प्रमाणात वाढला नसल्याचं दिसत आहे. त्यामुळे सुमारे छत्तीस टक्के मतदारांनी या निवडणुकीकडे पाठ फिरवली असल्याचं आकडेवारीवरून दिसत आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात चौदा लाख एकावन्न हजार मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार होते आणि त्यासाठी रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग आणि त्यांच्या संपूर्ण टीमने शेवटपर्यंत मतदानाचा टक्का वाढावा म्हणून मोठ्या प्रमाणात प्रचार आणि प्रसार केला, परंतु तरीही सहा वाजेपर्यंत फक्त चौसष्ट टक्के मतदारांनीच आपला मतदानाचा हक्क बजावला असल्याने आजही मतदारांमध्ये उदासीनता असल्याचे दिसून येत आहे. एकीकडे प्रशासन आपल्या परीने मतदानाचा टक्का वाढावा म्हणून प्रयत्न करीत होते, तसेच सर्वपक्षीय नेते मंडळींनीही जास्तीत जास्त मतदान व्हावं म्हणून प्रयत्न केले, परंतु तरीही सुमारे पस्तीस ते छत्तीस टक्के मतदारांनी या निवडणुकीकडे पाठ फिरवली असल्याचं दिसून आलं. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत या निवडणुकीत काही प्रमाणात वाढ झाली असली तरी किमान सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान व्हावे अशी अपेक्षा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी वारंवार व्यक्त केली होती आणि त्या दृष्टीने त्यांनी खूप प्रयत्न केले. मतदानाचा टक्का का कमी झाला यावर सर्वांनीच आत्मपरीक्षण करणं काळाची गरज आहे असं बोललं जातंय. आज नागरिकांमध्ये मतदानाबाबत दिवसेंदिवस का उदासीनता निर्माण होत आहे यावर कधीतरी विचार करावा लागणार आहे. निवडणूक मग ती लोकसभेची असो, विधानसभेची असो, महानगरपालिकेची, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायती असो, पन्नास ते साठ टक्केच्या पुढे मतदान होत नाही असेच मागील आकडेवारीवरून दिसून येत आहे. त्यामुळे प्रशासनाबरोबर नेते मंडळींनीही मतदान वाढण्यासाठी काय करता येईल हे पाहावं लागणार, नाहीतर हा लोकशाहीला एक प्रकारे धोकाच असेल असं बोललं जातंय. उमेदवार कोण आहे यापेक्षा आपल्याला मतदान करायचं आहे आणि मी मतदान करणार या भूमिकेतून नागरिकांनी घराबाहेर पडून मतदान करायला हवे, तरच लोकशाहीचा स्तंभ अधिक मजबूत होईल. केंद्रीय निवडणूक आयोगाने ही निवडणूक घेताना विचार करायला हवा की आपण कोणत्या हंगामात निवडणूक घ्यायला हव्यात, कारण महाराष्ट्रासह सर्वच राज्यांमध्ये एप्रिल आणि मे हे कडक उन्हाळ्याचे दिवस असल्याने नागरिक घराबाहेर पडण्यास नापसंती दर्शवतात. त्यामुळे निवडणुका ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या दरम्यान घेतल्या तर त्याला नागरिकांचा आणि विशेष करून मतदारांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळू शकेल असं बोललं जात आहे. आज शहरी भागात मतदानाची आकडेवारी फारच कमी दिसून येते, तर ग्रामीण भागात मात्र आजही मतदारांमध्ये उत्साह दिसून येतो. निवडणुका झाल्या, आता सर्वांना उत्सुकता आहे ती चार जून रोजी होणाऱ्या मतमोजणीची आणि त्यातून बाहेर पडणाऱ्या निकालाची. दरम्यान रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात निवडणुकीदरम्यान कोणत्याही प्रकारची अनुचित घटना न घडता संपूर्ण मतदान प्रक्रिया शांततेत पार पडल्याबद्दल जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र आणि पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी समाधान व्यक्त केले आहे आणि जे जे मतदार निवडणुकीसारख्या लोकशाहीमध्ये सहभागी झाले त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.